कोकणात दरवर्षी मे महिन्यात जांभूळ पिकतात आणि त्याचा यथेच्छ ताव चाकरमानी मारतात. पण यावर्षी मुंबईकर असो किंवा कोकणातील रहिवासी यांना जांभूळ चाखायला मिळणे कठीण झाले आहे. अवकाळी पाऊस, धुके यामुळे जांभूळ फळावर मोठा परिणाम झाला आहे. जांभळाच्या पिकाला मोहर न आल्याने यावर्षी कोकणातील फळ व्यापाऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्वाधिक जांभूळ मुंबईकडे विक्रीसाठी पाठवले जाते. पण यंदा या फळाचे उत्पादन केवळ 8 ते 10% झाले आहे. त्यामुळे येथील व्यापारी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. आंबा, काजू, फणस आणि जांभूळ यावर कोकणातील फळ विक्रेते अवलंबून असतात. मात्र यंदा जांभूळ पिकाने दगा दिल्याने आधीच संकटात असलेला फळ व्यापाऱ्यावर अजून संकट आले आहे.
यावेळीचा हंगाम एकदम रुपयातून चाराणा आहे, म्हणजे 100 टक्क्यातून 10% पण नाही आहे, अशी परिस्थिती आहे. यावेळी वातावरण एकदम बेकार होतं. पावसामुळे थोडं खराब झालं, त्यामुळे झाडावर राहिलंच नाही काय, कुठेतरी किरकोळ किरकोळ असा माल आहे.
आता जो तुम्ही किती वेळा आजपर्यंत ही हल्ली या जांभळांची तोडणी केली आहे?
यावेळी या सीझनला फक्त 2 वेळा आम्ही जांभूळ आतापर्यंत तोडले, त्यात पण एकदम कमी माल, म्हणजे जे आम्ही 25-50 पार्सल काढायचे ते आता 10 किंवा 12 पार्सल आम्ही काढतो.
हा. आताचा जो जो रेट आहे, तुम्ही आता मुंबईला पाठवणार, तो रेट कसा असेल आता, काय काय किमतीने?
त्या किमतीत ते आता ते लोकल दलाल लोकल त्या हिशोबाने लावणार, त्या हिशोबाने आपल्याला रेट भेटणार. पण रेट वाढतच नाही कधी. किती वर्ष माल कमी असून दे काय असून दे, मालाचा रेट कधीच वाढत नाही. मालाचा रेट उलट कमीच होत असतो. त्यावेळी आता माल कमी आहे तर रेट वाढायला पाहिजे होता, 3, 3.5, 4च्या आसपास, म्हणजे 40 रुपये किलो असं जायला पाहिजे होतं, पण ते जात नाही, म्हणजे 20 रुपये असाच भाव चालतो आहे सध्या.
एकंदरीत मोलमजुरी किंवा माणसं कामगार घालून हा व्यवसाय परवडतो का?
व्यवसाय माल असेल तेव्हा तो कामगार घालायला, त्यांना फिरवायला पण परवडते, कामगार घालून सगळ्यांचा पोट पण भागवत आहे. पण ह्यावेळी जर मालच कमी असेल तर तो त्याच्यात ते होत नाही. आम्ही यावेळी या सीझनला लॉस होणार.
Loknayak news.